तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.
इंदापुरातील भिगवण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजारात आडतदार व्यापाऱ्यांनी अचानक संप पुकारला आणि त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी तारांबळ उडाली. दौंड, इंदापूर, बारामती, कर्जत, करमाळा या तालुक्यांमधून आलेल्या शेतकऱ्यांचा माल बाजारात पडून राहिला आहे. अतिवृष्टीमुळे आधीच अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना या संपामुळे आणखी संकटाचा सामना करावा लागत आहे. पावसाळ्यात शेतीमाल साठवण्यासाठी गोडाऊन किंवा झाकलेली जागा उपलब्ध नसल्यानं माल खराब होण्याचा धोका निर्माण झालाय. भिगवण उपबाजार समितीत शेतीमाल साठवणूक, पावसापासून संरक्षण आणि शेतकऱ्यांसाठी आवश्यक सुविधा यांचा गंभीर अभाव असल्यानं व्यापाऱ्यांनी हा संप पुकारल्याची माहिती मिळते. विशेष म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर उपबाजार भिगवण हे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या मतदारसंघातच असल्यानं या घटनेमुळे शेतकऱ्यांचा संताप, नाराजी वाढली आहे. भिगवण बाजार समितीत व्यापाऱ्यांना माल ठेवण्यासाठी कोणत्याही प्रकारचे गोडाऊन उपलब्ध नसल्यामुळे पावसाने माल खराब होत असल्याने व्यापाऱ्यांनी माल खरेदी करण्यास नकार दिलाय. परिणामी शेतकऱ्यांचा माल बाजारातच पडून राहिला असून नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे.
दोन निलाव थांबले. याच्यामध्ये मार्केटची जबाबदारी काय असायला हवी?
आता येणाऱ्या मिटिंगला आम्ही निर्णय घेऊ. व्यापाऱ्यांनी जास्त धोरण त्याविषयी आपण म्हणजे मिटिंग विषय घेऊन निर्णय घेऊ आम्ही. आणि तो विषय राहिला शेडचा, तर शेडचा सुद्धा सभापती महोदयांनी सांगितले आहे की येत्या मिटिंगला मी निर्णय घेऊन अंमलबजावणी करू, असं त्यांना मी आश्वासन दिलं सभापती महोदयांनी. त्यांना ती शेड पाहिजे, आवश्यक आहे, पत्रे शेड असं ते काय ते, तर ते आम्ही येणाऱ्या मिटिंगला निर्णय घेऊ असं त्यांना विनंती केली होती. तरी त्यांनी मी निर्णय बंदचा ठेवला आणि कोणतीही लेखी पूर्वसूचना दिलेली नाही समितीचा.
तर आज शेतकऱ्यांना
व्यापाऱ्यांनी आम्हाला रात्री 11:30 वाजता यांना फोन करून सांगितले की असंच आम्ही माल घेणार नाही. मी सकाळी 7:30 वाजता इथं आलो, व्यापाऱ्यांना विनंती केली. आमचे सभापती साहेब आले होते, सभापती साहेबांनी विनंती केली. त्यांची अडचणी काल पाऊस आहे हे ते म्हणजे त्यामुळे माल साठवायला जागा नाही, तर आम्ही खरेदी विक्री संघाचं गोडाऊन आहे त्या बाजूला, मार्केट कमिटीचं गोडाऊन आहे, त्या तिथं उतरण्याची आम्ही दक्षता घेत होतो. वेळ पडली तर ती समजा ताडपत्री पातळ ते समजा काय प्लास्टिकचा कागद वगैरे हे ते खरेदीदाराची मानसिकता होती, पण व्यापाऱ्यांनी मानसिकता दाखवली नाही.
व्यापाऱ्यांनी दाखवलं नाही.
हो हो.
म्हणजे आता जी शेतकरी जे आले ते त्या बरेचसे शेतकऱ्यांचा माल या ठिकाणी घेतला गेला नाही, शेतकरी बरेचसे माघारी गेले.
जर शेतकऱ्यांचा माल आता जो समोर आहे माल, तो जर समजा त्यांना कसं गोडामध्ये ठेवायचा असेल तर तो सर सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आमची, म्हणजे मार्केटला माल ठेवू शकतात ते.
आणि शेतकऱ्यांना तुमच्याकडून
आता काही शेतकऱ्यांची आम्ही मुलाखत घेतली, त्यात त्यांनी सांगितलं की मार्केट
तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.